जून महिना अर्धा होत आलेला आहे आणि पावसाला सुरुवात होऊन गेलेली आहे आणि आता वातावरण सर्व थंडगार झालेलं आहे पावसामुळं. आणि एक या पावसावरती एक गीत घेऊन आलेलो आहे. गीत स्वरचित आहे, सादर करतो. आभाळामध्ये ढग, आभाळामध्ये ढग दाटून आले, दाटून आले. पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले. आभाळामध्ये ढग ए आभाळामध्ये ढग दाटून आले, दाटून आले. पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले. जून महिना अर्धा होऊन गेला, शेतकरी आणि शेतकरी आता म्हणून काय, जून महिना अर्धा होऊन गेला, पाऊस पाणी हा जोरात आला. शेतकरी आता, शेतकरी आता सरकी लावू लागले, सरकी लावू लागले. पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले. गवताची पेरणी वाऱ्यान केली, गवताची पेरणी वाऱ्यान केली. पशुधनाची सोय चाऱ्याची झाली, पशुधनाची सोय चाऱ्याची झाली. पावसामुळे पीक हे, पावसामुळे पीक हे आनंदाने डोले, आनंदाने डोले. पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले. पावसामुळे होते सर्वांची आबादानी. पाऊस पडल्यानंतर सर्वांची आबादानी होते.
पीक पाणी व्यवस्थित येतं आणि सर्व पिण्याचा सुद्धा प्रश्न सुटतो. पावसामुळे होते सर्वांची आबादानी, पिण्यासाठी मिळेल सर्वांना पाणी. पावसामुळे होते पावसामुळे होते सर्वांची आबादानी, पिण्यासाठी मिळेल सर्वांना पाणी. मुगदल दादाने गीत मुगदल दादाने गीत हे केले, गीत हे केले. पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले. आभाळामध्ये ढग आभाळामध्ये ढग दाटून आले, दाटून आले. पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले, पावसाने वातावरण थंडगार झाले.